Good morning. काल आले मी गावी, पण काय सगळं पसारा होता घरी, त्याच्यामुळे काय कॅमेरा हातात धरता आलं नाही, कारण खूप म्हणजे खूपच पसारा होता. रात्री सव्वा तीनला झोपले मी, आले आणि जे जेवले, लग्न होता, लग्नासाठी आलेली. आणि जेवल्यानंतर जे मी कामाला लागले ते रात्री साडेतीनला झोपले, माझी मुलगी आणि मी, म्हणून काही कॅमेरा धरता नाही आलं. खूप म्हणजे खूपच काम होतं आणि घर बंद सात आठ महिने आले नव्हते, त्याच्यामुळे हुंदीर पण खूप झालेली घरी. मग सगळं हुंदीर वगैरे काढून मग साफसफाई केली, भांडी वगैरे बघा अजून एवढे कपडे धुवायचे म्हणून एक ड्रम भरून ठेवलेले आहेत अंथरुणं, बाकी कपडे मी धुवून घेतले, पाणी आहे. आणि आता आज लग्नाला जायचं आहे, तर साफसफाई झाली, तरी पण मला काल उंदीर मिळालेच. मग मी पॅड आणले, हे बघा, हे बघा उंदीर ते चिकटून बसतात ना, ते ते पॅड आणले मेडिकलमधून एकशे वीस रुपयाचे. आणि मग त्याच्यामध्ये लगेच एक तासात चिपकले तीन, असे ठेवले ना उघडून की मग ते चिपकून बसतात त्याला. केळी आलेले आहेत दोन माझ्या. Good afternoon. कारण सकाळी माझी खूप गडबड होती, मी गावी आलेले आहे. अंथरुणं धुण्यासाठी नदीवर पाठवली, त्यांना जेवण आहे आणि आम्हाला सुद्धा आमचं जेवण बनवायचं आहे. हरभरे सकाळी गरम पाण्यामध्ये टाकले आणि आता मसाला वाटत आहे भाजीला हरभऱ्याच्या, कारण पेस्ट करते कांद्याची आणि टॅमॅटोची पेस्ट करते बघा. याच्यावरती भाजी बनवणार आणि मस्त शेवग्याची भाजी बनवते. डाळ झालेली आहे, डाळ भात झालेला आहे आणि आता ते बनवते. कारण वेळच भेटला नाही, साफसफाईमध्येच दोन तीन दिवस गेले आणि माणसं पण भेटत नाही, त्याच्यामुळे स्वतःलाच करावी लागली.
संध्याकाळी पूजेच्या तिकडे जेवण आहे, म्हणून आता हरभऱ्याची भाजी आणि डाळ भात आणि भाकरी मस्तपैकी करते. पण भाजीला वाटत नाहीये, फक्त टॅ-, टोमॅटो आणि याच्या ग्रेव्हीवरती कांद्याच्या बनवते. कपडे धुवायला सांगितले आहेत, पसारा आहेच माझा. हे बघा, गुड्डी कपडे धुते. तिला म्हटलं तू कपडे धुवून घे, पाणी चोवीस तास आहे त्याच्यामुळे टेन्शन नाही येत आहे. मस्त वातावरण गावचं. ही काल साफसफाई करून घेतली मी माझ्या घराची. इकडे खाली गवत वगैरे खूप होतं, कारण पावसाळ्यात मी आलीच नाही दोन तीन महिने, सात आठ महिने झाले. टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे. झाकण कधी मला मिळत नाही, भांडी घासलेली आहे त्याच्यामुळे मी वाटगा लावला वरती. हे बघा, गावी जरी साधं जेवण बनवलं तरी खूप टेस्टी लागतं आणि छान लागतं. आता मी आहे आठ दहा दिवस, मग नंतर करेन, पण आता खूप गडबड आहे त्याच्यामुळे मला संध्याकाळी पूजेकडे जेवण आहे. पूजे काल लग्नाला गेलेली तिकडे. आता म्हटलं शॉर्टकट टॅमॅटोची ग्रेव्ही आणि कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये भाजी बनवूया. हे वाटाणे हरभरे मी सकाळी गरम पाण्यामध्ये भिजत घातले.
मम्मी, हे मॅक्सी काय धुवायचे का अशीच आहे?
आ
मॅक्सी फाटले.
हा असू दे, घे ना,
ते काय घालणार नाहीस ना?
घालणार आहे.
मसाले, गावाला आल्यानंतर सगळं हे असं घेऊन यायला लागतं आणि बांधून ठेवायला लागतं हे असं. आत्ता जरा साफसफाई मला जास्त करायला लागली घराची, कारण मी जवळजवळ मेमध्ये आलेले, मेपासून मी आलेच नव्हते, कारण काही ना काहीतरी कामं असायची वगैरे, भजनं पण होती, त्याच्यामुळे मग भजन घेतल्यानंतर मला जाता येत नाही कुठे, कारण माझ्याकडेच येतात सगळे फोन वगैरे, सर्व मीच हँडल करते, त्याच्यामुळे मग असेल घेतलेलं मग जाता येत नाही कुठे, काही नळ्या गेलेल्या असतात गावाला ज्या असतात, आणि दुसरं काही ना काहीतरी काम असतंच. म्हणून आता लग्नाच्या निमित्ताने म्हटलं चला, खूप दिवस झाले आलेलं नाही आहे. शिजला काय बघूया, कारण हरभरे मी सकाळी घातलेले तरी अजून कठीणच आहे.
शेवग्याची भाजी आणि हरभऱ्याची भाजी. आज शेवग्याची भाजी गावाला आल्यावर काढतेच काढते, कारण शेवग्याच्या भाजीशिवाय जेवण अधुरे आहे. आणि शेवग्याची भाजी खूप पौष्टिक पण आहे. मला तर खूप आवडते, मला सगळ्यांना रोज दिली तरी कंटाळा नाही. म्हणून मी तिकडे कल्याणला पण शेवग्याचं झाड घेऊन गेले.
राहू दे, मी नंतर
हे तुला डबल साफ करावं लागेल ना गुड्डी.
हम्म मग तोपर्यंत काय हे निघतच नाहीत ते. काय काय निघतंय काय काय.
हे बघ, हे बघ मी कशी करते, पटकन होतात तसे. भाजीमध्ये कांदा टाकलाय, पाणी उकळत ठेवायचं, मिरची टाकायची, कांदा टाकायचा, लसूण टाकायची आणि थोडंसं पापडखार टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं वरून. आणि या भाजी अशीच सोडायची याच्यामध्ये, छान होते भाजी शेवग्याची. इथे गावाला ना अशा पद्धतीने केली ना भाजी छान होते, साधी सोपी पद्धत. आणि पापडखार असतो म्हणून मीठ थोडं कमी टाकायचं, कारण पापडखार पण खारट असतं ना. बटाटा विसरली भाजीमध्ये टाकायला.
भाजी धुवून मी धुवून मी ठेवलेली, नितळ ठेवलेली. आता अशी टाकणार भाजी मी. आता थोडी शिजायला ठेवायची भाजी ही. जेवायला नाही होते पहिले ना, जेवण झालं आमचं. मावशी आल्या कपडे घेऊन, त्यांना पण आता दिलं जेवायला. ही पकड जरा. आणि आम्ही पण जेवायला बसतो आता.